महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील ताज्या घडामोडी गावागावातील प्रत्येक दर्शकांपर्यंत सडेतोड आणि परखडपणे बातमी प्रसिद्ध करून अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय ठरलेल्या मराठी S News channel आणि माझा तालुका पेपरचे कागल तालुका उपसंपादक निर्भीड पत्रकार श्री प्रशांत दळवी यांनी अनेक घडामोडींना वाचा फोडून वस्तुनिष्ठ आणि सडेतोड बातम्या तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व विशेष बातम्या लोकांच्यापर्यंत पोहोचवून पत्रकारितेच्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था असलेल्या पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीनं पत्रकार श्री प्रशांत दळवी यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. कोल्हापूर येथील महाराष्ट्र पत्रकार संघाच्या हॉलमध्ये हा शानदार कार्यक्रमात मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आलं. यावेळी पुणे न्यूज एक्सप्रेसचे प्रमुख मेहबूब सर्जेखान, समाजवादी प्रबोधिनीचे प्रसाद जाधव कुलकर्णी, ज्येष्ठ संपादक सागर बोराडे, फिरोज मुल्ला, धोंडीराम शिंदे, दीपक ढवळे, संतोष जंगम, अब्दुल कय्यूम रशीद, प्रमोदिनी माने, मुरलीधर कांबळे, श्रीकांत कांबळे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते सोपान धुमाळे, शंकर कांबळे, यशवंत अप्पाजी गोळ यांच्यासह अनेक पदाधिकारी व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.